शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आजचा व्हिडिओ देत असताना आपण द्राक्ष पिकामध्ये थंडीच्या दिवसामध्ये लेट येणाऱ्या स्टेजेस, त्याचबरोबर घडांना येणारा कडकपणा, पाणी एकसारखं उतरणं यासाठी आपण काय काय कामकाज केलं पाहिजे या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत. मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की आपण भुरीसाठी असेल, मिलीबगसाठी असेल, आपण काय काय नियोजन केलं पाहिजे. आता हेच करत असताना आपल्याला सर्वात महत्त्वाचा मुद्दा की ज्या स्टेजेस आहेत, ज्या ठिकाणी आपलं 90 दिवसामध्ये बऱ्यापैकी पाणी उतरतं, त्या स्टेजेस आता 100 दिवसापर्यंत त्या ठिकाणी जात आहेत, कारण थंडीचं प्रमाण जास्त असल्यामुळे त्या अडचणी नक्की त्या ठिकाणी येणार आहेत. परंतु हेच करत असताना आपल्याला त्या पिरियडमध्ये या गोष्टी सांभाळणं गरजेचं आहे. आपल्याकडे उकड्या बर्निंगचा प्रादुर्भाव न होता आपण शेवटच्या टप्प्यामध्ये गड लूज ठेवणं, त्याचबरोबर बाकीच्या इतरत्र गोष्टींकडे सुद्धा आपण लक्ष देणं तितकंच गरजेचं आहे. आणि यासाठी फवारणी नियोजन सुद्धा आपल्यासाठी महत्त्वाचं असणार आहे. आता हे करण्यासाठी आपण काय काय कामकाज केलं पाहिजे याच्याबद्दलचे आजच्या व्हिडिओमध्ये नक्की 3 ते 4 फवारण्या आपल्या महत्त्वपूर्ण असणार आहेत. त्याचबरोबर साईज, थंडीमध्ये साईज मिळवणं हे सुद्धा आपल्यासाठी तितकंच गरजेचं आहे. रूट कायम डेव्हलप ठेवणं. आता ही सर्व चर्चा करण्यापूर्वी दादा तुमचं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगा एकदा.
माझे नाव प्रवीण माणिक शिंदे, गाव खडक माळेगाव. माझा मोबाईल नंबर 9604159253.
मग किती वर्षाचा प्लॉट आहे हा?
हा चौथ्या वर्षाचा प्लॉट.
चौथ्या वर्षाचा प्लॉट आहे. प्लॉट आपण एप्रिलपासून बुकिंग केले, फर्स्ट इयरचा पण प्लॉट आहे आरकेचाचे, बरोबर आहे?
हो हो हो, खूप छान रिझल्ट आहे.
काय वाटलं?
आणि यावर्षी मागच्या वर्षी जे कुजीचे काही प्रॉब्लेम आले होते ते प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले माझे.
यावर्षी कुज वगैरे कुठं नाही?
यावर्षी कुज पण नाही, कुठं कुठं बर्निंगचा पण प्रॉब्लेम नाही आहे, माल निघायला अडचण नाही आली.
आपल्या बरोबरचे बरेच प्लॉट कुजून गेले, बरेच लोकांचे प्लॉट कुजलेले, म्हणजे मुळात आरकेला मालच आले नाही बऱ्याच लोकांचे, पण आपण माल कमी केला, बरोबर आहे.
हो हो, बरोबर, आलेच नाही. बरोबर बरोबर केला,
आणि आजही अजून आपल्याला थोडेफार बंच हलके सलके कमी करावे लागतील, बरोबर आहे.
कमी करायचे अजून. बरोबर, नक्कीच.
कामाबद्दल समाधान नक्की आहे? काय शेतकऱ्यांना काय सांगाल?
काय शेतकऱ्यांना सांगेल की जास्तीत जास्त सरांकडून मार्गदर्शन घ्या आणि खूप चांगलं शेड्यूल आहे, व्यवस्थित आहे, व्हिजिट व्यवस्थित राहता, सगळं कामाचा फॉलोअप खूप छान आहे. त्यांचं शेड्यूल कमीत कमी खर्चामध्ये चांगले उत्पन्न होईल अशी अपेक्षा वाटते.
ठीक, आता लक्षात घ्या, कामकाज करताना शेतकऱ्याचं समाधान मी तुम्हाला याच्या पूर्वीच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं, आजच्या व्हिडिओमध्ये पण सांगतोय. ज्या शेतकऱ्याचं काम चांगलं आहे त्या शेतकऱ्यांकडे आमचं 100% फॉलोअप सुद्धा चांगलाच आहे. ज्या शेतकऱ्यांनी काम व्यवस्थित केलं नसेल त्या शेतकऱ्यांनी त्यात सुधारणा करणं सुद्धा गरजेची आहे. कारण ज्या ठिकाणी काम चांगलं असतं त्या ठिकाणी नक्कीच आमची व्हिजिट सुद्धा वाढतात, आणि ज्या ठिकाणी तुमचं कामाचाच फॉलोअप नसेल त्या ठिकाणी आमच्या व्हिजिट सुद्धा आम्ही त्या ठिकाणी कमी करतो, हे पण लक्षात घ्या. आता दुसरी गोष्ट, कामकाज करत असताना मी तुम्हाला सांगितलं की आपल्याला एकसारखं पाणी उतरणं, गडाचं लुझिंगपणा, त्याचबरोबर पानं चांगले राहिले पाहिजे, त्याची प्रकाश संश्लेषण क्रिया वाढली पाहिजे. त्यासाठी एक 8 ते 10 दिवसाच्या अंतराने एक महत्त्वपूर्ण स्प्रे तुमच्यासाठी दिलेला आहे. मग त्याच्यामध्ये तुम्हाला टॉपकॅल 500 मिली, लक्षात घ्या, अतिशय महत्त्वाचा स्प्रे आहे.
टॉपकॅल 500 मिली, मॅग्नेशियम सल्फेट 500 ग्रॅम, त्याच्यामध्ये बोरॉन 100 ग्रॅम आणि त्याच्यामध्ये ग्रीन सीवीड, मग त्याच्यामध्ये ग्रोसीड असेल तर 500 मिली घ्यायचं आहे, रिॲक्टिव्ह असेल तरी 500 मिली घ्या, स्टिम्प्लेक्स असेल तरीही 500 मिली घ्या. आता हे प्रमाणात आपल्याला घेत असताना काळजी घेणं गरजेची आहे. आता हे तिन्ही चारही जे औषधं हे काय काय काम करतात हे सुद्धा आपल्याला समजणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये तुमचं जे कॅल्शियम देतो आपण टॉपकॅल घेत असाल त्यावेळेस आपल्याला नक्कीच घडाचा लुझिंगपणा कॅल्शियममुळे चांगल्या पद्धतीचा राहतो. त्यानंतर आपण मॅग्नेशियम सल्फेट देतो. मॅग्नेशियम सल्फेटमध्ये तुम्हाला फॉस्फरसची आणि पोटॅशची उपलब्धता चांगल्या प्रकारे होते. त्यानंतर बोरॉनची आपण फवारणी घेतो, बोरॉनमुळे तुमच्या झाडांमध्ये पाणी एकसारखं उतरतं. आणि राहिला विषय की ग्रीन सीवीड, ग्रीन सीवीडची फवारणी घेतल्यानंतर आपल्या पानांची प्रकाश संश्लेषण क्रिया वाढून साईजमध्ये आपली चांगली मदत त्या ठिकाणी होते. थंडीमध्ये व्यवस्थित पद्धतीचं त्याचं रुटीन चांगलं चालतं. अशा पद्धतीची या फवारणी आपल्याला पाणी उतरेपर्यंत 8-10 दिवसाच्या अंतराने 3 ते 4 फवारणी आपल्याला घेणं गरजेचे आहे. त्याचबरोबर आपण टोचनसाठी फवारणी घेतो किंवा बऱ्याच वेळेस आपण मी तुम्हाला सांगितलेलं आहे PGR management यावर्षी आपण व्यवस्थित पद्धतीने केलेलं आहे. तुमचं CPPचा वापर असेल, डायमोरचा वापर असेल तो त्या ठिकाणी आपण कमी केलेला आहे आणि तो देत असताना तो सुद्धा आपण एक साधारणतः 7-8 दिवसाच्या अंतराने आपण त्या ठिकाणी दिलेला आहे. आता त्या फवारण्यासुद्धा आपल्याला काळजीपूर्वक घेणं गरजेचं आहे. तुमच्या 60 दिवसापर्यंत आपण थर्ड डीप त्या ठिकाणी घेतो. थर्ड डीपच्या नंतर आपण 8-10 दिवसाच्या अंतराने परत एकदा स्प्रे घेतो. मग त्याच्यामध्ये परत एकदा तुम्हाला पाण्यातला जी आहे प्रोजी बीजी 25 ग्रॅम, त्यासोबत आपण ॲमिगो सुपर घेतलेलं आहे 500 मिली, त्यासोबत ट्रायगोल घेतलेलं आहे 500 मिली. याने तुमचं लस्टर असेल, साईज असेल, त्याचबरोबर घडाचा लुझिंगपणा चांगल्या पद्धतीचा राहतो. ही एक फवारणी परत 8-10 दिवसांच्या अंतराने आपल्याला परत एक फवारणी घ्यायची. परत एकदा GA आपल्याला घ्यायचं आहे पाण्यातला 20 ग्रॅम, प्रोजी बीजी आपल्याला 20 ग्रॅम घ्यायचं आहे, त्यासोबत बेरी बूस्टर घ्यायचं आहे 500 मिली आणि त्यासोबत आपण परत एकदा ट्रायगोल 500 मिली अशी एक फवारणी आपण घ्यायची. या जर फवारणी आपण व्यवस्थित पद्धतीने घेतल्या 8 दिवसाच्या अंतराने तर नक्कीच आपल्याला प्लॉटमध्ये चांगले चेंजेस दिसून येतील. गाडाचं लस्टर तुम्ही आजही बघितलं तर मालाला एकसारखं लस्टर त्या ठिकाणी आहे. त्याचबरोबर त्याची साईज एकसारखी चालू आहे. प्लॉट किती दिवसात झाला दादा?
हा, 73 दिवस.
73 दिवसाचा आहे. म्हणजे अजून याच्यामध्ये तुम्हाला 20 दिवस पाणी उतरण्याला अजून वेळ आहे आणि तेवढ्या दिवसामध्ये नक्कीच आपल्याला प्लॉटमध्ये साईजसुद्धा चांगल्या पद्धतीची मिळेल. या फवारण्या जर आपण वेळेवर घेतल्या तर नक्कीच प्लॉटमध्ये तुम्हाला गडाचा लुझिंगपणा असेल, पानाची कार्यक्षमता चांगली असेल. याच्या फवारण्या तुमच्यासाठी वेळोवेळी मी शेड्यूलमध्ये पण देत असतो, त्याचं व्यवस्थित पद्धतीने फॉलोअप घेणं सुद्धा आपल्यासाठी गरजेचं आहे. आणि तुम्हाला याच्यासोबत मी प्रत्येक व्हिडिओमध्ये, मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की भुरीबद्दल आपण काय कामकाज केलं पाहिजे. आता मिलीबगचा सुद्धा एक व्हिडिओ तुमच्यासाठी दिलेला आहे. मिलीबगला सुद्धा आपण कशा पद्धतीने एक्सपोर्टच्या व्हरायट्यांसाठी कामकाज केलं पाहिजे, लोकलच्यासाठी काय कामकाज केलं पाहिजे, हे पूर्ण व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघत चला, जेणेकरून चांगल्यात चांगली माहिती तुम्हाला दिली जाते.
आणि जे व्हिडिओ आपण देत असतो, मग तुमचं भाजीपाला असेल, वेलवर्गीय पिकं असतील, कांदा पिकं असतील, त्याचबरोबर इतर फळबागा असतील, मग तुमचे पेरू असेल, डाळिंब असेल, इतरत्र ज्याही प्लॉटांचे तुम्हाला व्हिडिओ दिले जातात, हे व्हिडिओ तुम्हाला इन्स्टा ID असेल, फेसबुक असेल, यूट्यूब असेल, सगळ्या याच्यावरती तुमच्यासाठी व्हिडिओ येतात. ते व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला कोणी नवीन असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडत असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. आणि कोणाला नवीन प्लॉट बुकिंग करायचे असतील, रजिस्टर करायचे असतील, मी तुम्हाला मागच्या व्हिडिओ एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की ज्या शेतकऱ्यांकडे माल कमी आहेत त्या शेतकऱ्यांनी नक्कीच आपल्याला पुढच्या वर्षासाठी आपल्याला चांगलं कामकाज त्या ठिकाणी करायचं आहे. त्या प्लॉटांमध्ये आम्ही सुद्धा तुम्हाला फक्त शेड्यूल त्या ठिकाणी ऑफिसवरून दिले, कारण त्यामध्ये फी आकारणी करत असताना आम्हाला सुद्धा त्या गोष्टीचा विचार करावा लागणार आहे. त्यामुळे आपण नक्कीच पुढच्या वर्षीचं कामकाज आपण नक्कीच चांगल्या पद्धतीने अजून करू. तर शेतकऱ्यांसाठी अडचणीसाठी तुम्हाला नक्कीच ऑफिसचे क्रमांक पण सांगतो. ऑफिसचे क्रमांक आहेत 9834252214, 9168000501, 502, 503, 504 आणि 509 या क्रमांकावरती संपर्क करून आपण आपले प्लॉट रजिस्टर करू शकता. काही अडचणी असतील विचारत चला. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी नक्कीच जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.